परराज्यातून अवैध मद्यासाठ्याची वाहतूक उघड अभोना पोलिसांची धडक कारवाई लाखोंचा मुद्देमाल जप्त अभोना पोलिसांनी आज मोठी धडक कारवाई करत परराज्यातून येणाऱ्या विदेशी मद्य वाहतुकीचा पर्दाफाश केलाय दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभोणा नांदुरी रस्त्यावर गुजरात राज्यातील नोंद असलेल्या पिकअप वाहनावर क्रमांक जी जे सव्वीस टी ऐंशी पस्तीस छापा टाकून तब्बल आठ लाख बावीस हजार नऊशे साठ रुपयांचा सा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये दादरा आणि नगरहवेली येथील बनावटीची रॉयल स्पेशल कंपनीच्या पंचवीस बॉक्समध्ये बाराशे बाटल्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिली तसेच रॉयल चॅलेंज प्रीमियम विस्कीचे तीन बॉक्स आढळले या साठ्याची किंमत अनुक्रमे साठ हजार आणि बारा हजार नऊशे साठ रुपये एवढी असून जप्त वाहनाची किंमत तब्बल सात लाख पन्नास हजार रुपये आहे या प्रकरणी संतोष गबा पारधी वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार मारवाड तालुका अंबळनेर जिल्हा जळगाव या आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याने कोणताही कायदेशीर परवाना नसताना अवैध मद्यसाठा गाडीत लपवून वाहतूक करत असल्याचे पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले आहे नुकतेच अभोणा पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली ही पहिलीच मोठी कारवाई पार पडली असून त्यांच्या धडाडीमुळे परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे छापा पथक एपीआय योगिता कोकाटे पी एस आय पाटोळे पोलीसशिपाई विठ्ठल धोंगडे शिपाई विठ्ठल बागूर शिपाई विजय भोय हो